jyotishashtra मानणाऱ्या आणि त्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांचं मी ज्योतिषाचार्य डॉक्टर ज्योती जोशी मनपूर्वक स्वागत करते. मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की आपण फक्त jyotishashtra मानणारे नाही आहात, तर आपल्या संस्कृतीचे संरक्षक पण आहात. आपल्यामुळेच आपल्या अगाध अशा संस्कृतीतील एक महत्त्वपूर्ण घटक असलेल्या ज्योतिषशास्त्राचं महत्त्व टिकून राहण्यास मदत होत आहे. jyotishashtra हे मानवी जीवन सुकर व सुखद करण्याचं शास्त्र आहे. यामुळे या शास्त्रातील वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनांक सात मार्च दोन हजार एकोणावीस रोजी होणाऱ्या राहू आणि केतूच्या परिवर्तनाचे मिथुन राशीवर काय परिणाम होणार आहेत त्याविषयी जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी मिथुन राशी व तिचा स्वभाव वैशिष्ट्यांविषयी थोडं जाणून घेऊया. नवे ते रोज हवे अशी नाविन्य जपणारी राशी म्हणजे मिथुन राशी होय. पती पत्नीची जोडी हे प्रतीक असलेल्या या राशीचे लोक स्वभावाने फारच चंचल असतात. वायुतत्वाची ही राशी द्विस्वभावाची आहे. समजून घेण्याची उत्तम कला, कुशाग्र बुद्धी, हजरजबाबीपणा या राशीच्या व्यक्तींमध्ये ठासून भरलेला असतो. मिथुन राशीच्या लोकांकडे बुद्धिमत्ता असते, मात्र त्याच्या जोडीला विवेक असेलच असं ठामपणे सांगता येत नाही. म्हणून या राशीच्या लोकांचा स्वभाव लवकर ओळखू येत नाही. कित्येक वेळा समोरच्या व्यक्तीची फसगत होऊ शकते. मिथुन राशीचे लोक बोलघेवडे असतात. त्यांना बोलायला खूप आवडतं, मात्र विवेक नसेल तर बोलण्याचं भान न राहिल्यामुळे कळत न कळत ते अनेकांना दुखावत असतात. तसेच विवेक असेल तर मिथुन राशीच्या व्यक्ती उत्तम वक्ता, उत्तम लेखक, योग्य सुसंवाद साधणारे, वैचारिक प्रगल्भता असणारे म्हणूनही ओळखले जातात. कुशाग्र बुद्धीचे असल्याने हे लोक प्रत्येक गोष्ट बौद्धिक निकषावर घासून घेणारेही असतात.
मिथुन राशीच्या स्त्रियांना चिरतारुण्याचं वरदान लाभलेलं असतं, कारण या राशीच्या स्त्रिया फारच लोभस, आकर्षक, सतत उत्साह असणाऱ्या हसतमुख चेहऱ्याच्या असतात. त्या बोलक्या स्वभावाच्या असतात. शांत बसणे त्यांना आवडत नाही. येणाऱ्या राहूच्या भ्रमण काळात पुढील अठरा महिने मिथुन राशीच्या लोकांना स्वतःसह आपल्या माणसांचीही काळजी घ्यावी लागणार आहे, कारण शुभपेक्षा अशुभाचं पारडं जड असणार आहे. आपण सुरुवात शुभ परिणामापासून करूया. या कालखंडामध्ये मिथुन राशीच्या लोकांच्या बौद्धिक क्षमतेत वाढ होणार आहे. विशेषतः ज्यांना नाविन्यपूर्ण गोष्ट करण्याची आवड असेल, कल्पनाशक्ती वापरून काम करण्याची हौस असेल किंवा जे लोक क्रिएटिव्ह क्षेत्रात काम करीत असतील त्यांना विशेष लाभ या कालखंडात होणार आहे. क्रिएटिव्ह लोकांची क्रिएटिव्हिटी वाढून त्यांना यश देखील मिळणार आहे. राहूची पाचवी दृष्टी पंचम स्थानावर असल्यामुळे विद्यार्थ्यांचे अभ्यासातून मन विचलित करणारा हा कालखंड असेल. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी किंवा त्यांच्या पालकांसाठी हा काळजी करण्याचा कालखंड असेल, कारण विषय फक्त अभ्यासाचा नाही तर शिक्षणामध्येही विविध कारणांनी अडचणी निर्माण होणार आहेत. प्रेम संबंधांमध्ये गैरसमज निर्माण होऊन दुरावा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे या कालखंडात कुठलाही समज करण्याआधी थोडा विचार करावा. आपल्या जवळची माणसे दुरावणार नाहीत याची काळजी घ्या. थोडक्यात मी तर असे म्हणेल की स्वतःची काळजी तर तुम्ही घ्याच, मात्र आपल्या माणसांचीही काळजी घ्या. नात्यामध्ये दरी निर्माण झाली की ती लवकर भरून निघत नाही. राहूचा प्रभाव बघत असताना मूळ पत्रिकाही लक्षात घेणे गरजेचे आहे. आपल्या मूळ पत्रिकेत जर मिथुन किंवा धनुचा बुध असेल तर इगो वाढीस लागू शकतो, जो तुमच्यातला मीपणा जागृत करून स्वकेंद्रितता निर्माण करू शकतो. असे असेल तर सावधान, तुमच्यासाठी हा खूपच कठीण कालखंड असेल ज्याची तुम्हाला जाणही नसेल.
कारण समस्या असल्या तर आपल्याला जाण येते, मात्र इगो लक्षात येत नाही. लक्षात येतात ते त्याचे परिणाम. या इगोचा मुख्य परिणाम म्हणजे जवळच्या व्यक्तीविषयी, विशेषतः परिवारातील व्यक्तीविषयी तुमच्या मनात गैरसमज निर्माण होऊ शकतो, जो दुरावा निर्माण करायला कारणीभूत होईल. म्हणून तुमचा स्वभाव कितीही बोलघेवडा असला तरी तुम्हाला शब्दांवर नियंत्रण ठेवावेच लागेल. आपल्या बोलण्याने कुणी दुखावला जाणार नाही, नात्यांमध्ये तेढ निर्माण होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यावीच लागेल. पुढील कालखंडातही तुमच्या समस्या कमी होणाऱ्या नाहीत, कारण राहूची सप्तम स्थानावर पडणारी दृष्टी आणि सप्तमात असलेली शनी व केतूची युती तुमची परीक्षा घेणार आहे. हा कालखंड तर अधिक कठीण होऊ शकतो, कारण आधी फक्त घर परिवारात समस्या निर्माण होणार होत्या. या कालखंडात तर तुमच्या संपूर्ण व्यावहारिक जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात. विशेषतः दिनांक सात मे ते बावीस जून दोन हजार एकोणावीस या कालखंडात मंगळ मिथुनेत आल्याने व राहू व मंगळाचा अंगारक दोष तुमच्या लग्नस्थानात निर्माण होणार आहे. त्यातही दिनांक पंधरा जूनला रवी ग्रह मिथुनेत येणार आहे. या सगळ्यांचा परिणाम म्हणजे मिथुन जातकांनी दिनांक पंधरा जून ते बावीस जून दोन हजार एकोणावीस या सात दिवसात कुणाशीही वादविवाद करू नये. प्रॉपर्टीचा व्यवहार तर या सात दिवसात अजिबात करू नये. थोडक्यात लाभ नाही झाला तरी चालेल, मात्र आपलं नुकसान होणार नाही याची काळजी घ्या. फक्त दूधच नाही तर ताकही फुंकून प्यावं अशी परिस्थिती तुमच्यावर येणार आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सांगत आहे, सावधान, वेळीच सावध व्हा व स्वतःसह आपल्या माणसांचीही काळजी घ्या. अमावस्येच्या काळ्या अंधाऱ्या रात्रीनंतरही पहाट होताच सूर्याची किरणं ज्याप्रमाणे उगवतात, अगदी तशीच आशेची किरणं तुमच्याही जीवनात उगवणार आहेत. कारण राहूची नववी दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर पडणार आहे, जी मिथुन राशीसाठी अत्यंत शुभदायक ठरेल. न होणारी कामं अत्यंत सहजतेने पूर्ण होतील. विदेशात प्रवासाचे योग येतील.
मिथुन जातकाचा व्यवसाय परदेशात असल्यास व्यवसायात प्रगतीची दारे उघडी होतील. वाळवंटामधील रखरखत्या उन्हात घामाघूम झालेले असताना कुठून तरी थंडगार वाऱ्याची झुळूक येऊन सर्व अंग शहारून उठावं आणि मनाला अत्यानंद व्हावा, अगदी त्याचप्रमाणे हे सर्व घडणार आहे. कठीण कालखंडानंतर आलेला हा सुखद काळ तुम्हाला मनस्वी समाधान व आनंद देणार आहे. राहूच्या या परिवर्तनाच्या काळात मिथुन व्यक्तीने खर्च करण्यापूर्वी थोडा नव्हे तर पूर्ण विचार करावा. अवास्तव खर्चांना कात्री लावावी. तसेच खर्च करीत असताना आपले उत्पन्नही लक्षात घ्यावे. घाईगर्दीने व उतावळेपणाने कोणताच निर्णय घेऊ नये. कोर्ट कचेरीला तर लांबूनच हात जोडावे. मग त्यासाठी काही तडजोड करावी लागली किंवा कुठे नमते घ्यावे लागले तर अवश्य घ्या, तेच तुमच्या हिताचे राहील. समस्याची दाहकता कमी करण्यासाठी आणि शुभ परिणामात वाढ करण्यासाठी दर शनिवारी भैरव मंदिरात दर्शन घ्यावे. ओम राहवे नमः या मंत्राचा जाप करावा. राहूच्या परिणामाविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण श्री वैदिक व सायंटिफिक jyotish संशोधन केंद्र, जळगाव येथे अपॉइंटमेंट घेऊन प्रत्यक्ष भेटू शकतात किंवा खाली असलेल्या स्ट्रीपवरच्या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेजद्वारे माझ्याशी संपर्क साधू शकता. फोनवरूनही आपल्या शंकांचे निरसन केले जाईल. ज्योतिषशास्त्राविषयी असेच विविध माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन अवश्य दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ लोड झाला की तुम्हाला कळेल. आपण व्हिडिओ पूर्ण बघून माहिती जाणून घेतली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. शुभम भवतु. धन्यवाद.